नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांनी जिल्हाधिकारी हमीद अली आणि त्यांचे स्नेही राव बहादूर काळे यांच्या सूचनेनुसार रयत शिक्षण संस्था सोसायटीज ॲक्ट अंतर्गत नोंदणीकृत करून घेतली. संस्थेला स्वतःचा नोंदणी क्रमांक मिळाला. हे करत असताना संस्थेची उद्दिष्ट ठरवण्यात आली. त्यातलं पहिलं उद्दिष्ट होतं येणाऱ्या नव्या पिढ्यांसाठी पूर्वप्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणं. त्या अनुषंगाने सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, तांत्रिक, वैज्ञानिक, व्यापारविषयक, औद्योगिक आणि शारीरिक शिक्षणाचाही अंतर्भाव त्यामध्ये करणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट या उद्दिष्टात समाविष्ट होती ती म्हणजे अध्यापकांची निर्मिती करणं, अध्यापकांच्या प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं. ग्रामोद्धार आणि ग्रामोद्योगासाठी ग्राम कार्यकर्ते तयार करण्यासाठी प्रशिक्षण देणं हे उद्दिष्ट रयत शिक्षण संस्थेच्या उद्दिष्टामध्ये समाविष्ट होतं. चौथी अतिशय महत्त्वाची गोष्ट या उद्दिष्टात समाविष्ट होती ती म्हणजे मोफत ग्रंथालय, वाचनालय, मोफत वसतिगृह आणि त्याचबरोबरीनं निवासी शाळांची स्थापना करणं. आणि पाचवं अतिशय महत्त्वाचं उद्दिष्ट या उद्दिष्टांमध्ये समाविष्ट होतं ते म्हणजे रयत शिक्षण संस्था आणि राजकारण यांचा काहीही संबंध असणार नाही. रयत शिक्षण संस्था ही राजकारणापासून अलिप्त असणारी शैक्षणिक संस्था असेल. आणि या उद्दिष्टांना डोळ्यासमोर ठेवून रयत शिक्षण संस्थेनं केलेली आजपर्यंतची वाटचाल आपल्याला पाहावयास मिळते. आणि उद्दिष्ट निश्चित करत असताना कर्मवीर अण्णांचा दूरदृष्टीपणा सुद्धा आपल्या नजरेत आल्याशिवाय राहत नाही. कर्मवीरांचे स्नेही राव बहादूर काळे यांच्याविषयी आपण बोलणार आहोत आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.